नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवरती शिक्षक भरती परीक्षा म्हणजेच महाटेट जी परीक्षा जी होणार आहे, तर या संदर्भात परिपूर्ण माहिती दिली जाते. तर एक अशी योजना सुरू झाली आहे, तर या योजनेअंतर्गत जे शिक्षक पात्रता परीक्षा जे उत्तीर्ण झालेले आहेत अशा सर्व कॅन्डिडेटना 4 महिन्यांचं शिक्षक अभियोग्यता परीक्षा मोफत प्रशिक्षण योजना सुरू झाली आहे. तर याच्यामार्फत टेट परीक्षेचं जे मोफत ऑनलाईन कोचिंग 4 महिन्यांसाठी तुम्हाला मिळणार आहे. चला तर याची संपूर्ण प्रोसेस आपण पाहणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अशा प्रकारे mahajyoti पोर्टल मार्फत पाहू शकता की नवीन notification आलेलं आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025-26 करता जी घेण्यात येणार आहे, तर याचं पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण म्हणजे त्याचं मोफत ट्रेनिंग दिलं जाणार आहे. अशा प्रकारची ही notification आहे. येथे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचे हे notification प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर पाहू शकता की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025-26 पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता जी योजना आहे त्या योजनेचा तपशील देण्यात आलेला आहे. तर ही योजना आहे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहू शकता की इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सन 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये, या आर्थिक वर्षामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा व पूर्व तयारीसाठी ऑनलाईन पद्धतीने महाज्योतीमार्फत मोफत प्रशिक्षण योजना देण्यात येत आहे. त्यामुळे इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की प्रशिक्षणाचा कालावधी 4 महिन्यांचा असणार आहे आणि सदरचं प्रशिक्षण सर्वांसाठी मोफत असणार आहे. तर याच्यामध्ये ज्या कॅटेगरी दिलेल्या आहेत यांनाच हे केवळ प्रशिक्षण असणार आहे. इतर कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी, युवक युवतींसाठी हे प्रशिक्षण नसणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे प्रशिक्षणासाठी कोण कोण अर्ज करू शकतो, निवड प्रक्रिया इथे देण्यात आली आहे. तर यामध्ये विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत विद्यार्थ्याचे वय 40 वर्षापेक्षा जास्त असू नये. विद्यार्थी हा नॉन क्रिमिलेअर गटातील व इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग यापैकीच असावा. अशा प्रकारची महत्त्वाची notification 3 नंबरला देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे सन 2018चा 7 फेब्रुवारी 2019. त्यानंतर पाहू शकता की अशा तारखा देण्यात आल्या आहेत. तसेच शासनाच्या वेळोवेळी आदेशानुसार अर्हता प्राप्त उमेदवार सदर परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनेकरता पात्र राहणार आहे. याच्यामध्ये पाहू शकता की TET किंवा CTET paper 1, 2 यामध्ये B.Ed मध्ये प्राप्त झालेल्या गुणांकांच्या आधारे मेरिटद्वारे खालील निकषानुसार अंतिम निवड करण्यात येणार आहे. यामध्ये पाहू शकता की TET किंवा CET compulsory असणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर शिक्षक पात्रता परीक्षा पास असणे गरजेचं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पाहू शकता पात्रता देण्यात आली आहे. पाहू शकता की ॲप्लिकेशन मस्ट सॅटिस्फाईड यापैकी एक पात्रता आवश्यक पाहिजे. यामध्ये मॅक्झिमम मार्क्स आणि मार्क ऑब्टेन्ड असे देण्यात आलेले आहेत. तर याच्यामध्ये सर्वप्रथम पाहू शकता की TET paper 1 किंवा CTET पेपर 1 पेपर पहिला पाहिजे. टोटल मार्क्स आहे TETचे पेपर 1चे आणि CET आणि CTETचे पेपर 1चे मार्क्स विचारात घेतले जाणार आहेत. मार्क्स ऑब्टेन्ड पाहू शकता की CTET आणि TET दोन्ही पेपर 150 गुणांचा असतो. 150 गुणांसाठी ही जी मेरिट लिस्ट आहे ती लावली जाणार आहे. याचबरोबर पाहू शकता की मस्ट have qualify ज्यांचं B.Ed झालेलं आहे त्यांच्यासाठी दुसरं क्वालिफिकेशन आहे CTETचा दुसरा पेपर आणि D.Ed candidate असतील तर त्यांना पहिला पेपर गरजेचा आहे. याचबरोबर पाहू शकता की येथे पाहू शकता की TET किंवा CTETचे मार्क्स ग्राह्य धरले जाणार आहेत आणि येथे 150 गुणांपैकी मार्क्स दिले जाणार आहेत. मग B.Ed देखील येथे कंप्लीट असणं पाहिजे, तर जे मार्क्स ग्राह्य धरले जाणार आहेत. त्याचबरोबर पाहू शकता की येथे B.Ed जे एक्झामिनेशन आहेत तर यांचा विचार केला जाणार. तर याच्यामध्ये 3 प्रकारचं प्रशिक्षण आहे. सर्वप्रथम D.Ed candidate, B.Ed candidate आणि त्यानंतर ज्यांना TET म्हणजेच 9वी 10वी या वर्गासाठी आहेत अशांसाठी तिसरं कॉलम देण्यात आलेला आहे. वयोमर्यादा 31 मार्च 2025 पर्यंत ग्राह्य धरली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती पाहायची आहे यामध्ये. तर यामध्ये पाहू शकता की निवड झालेल्या विद्यार्थ्यांची कागदपत्र पडताळणी प्रशिक्षण संस्थेमार्फत करून विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येणार आहे. तर प्रशिक्षणाचे स्वरूप सुधारित अभ्यासक्रमानुसार जे नवीन अभ्यासक्रम पद्धती आहे तर याच्यानुसार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी tait 2025 तर याचं पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन स्वरूपात देण्यात येणार आहे. 4 महिन्यांचा कालावधी याच्यामध्ये असणार आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की प्रत्येक कॅटेगरीनुसार येथे जे आरक्षण देण्यात आले आहे ते तुम्हाला येथे पाहून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पाहू शकता की समांतर आरक्षण याच्यामध्ये एकूण 100% पैकी 30% जागा महिलांसाठी, दिव्यांगांसाठी 5%, अनाथांसाठी 1% जागा आरक्षित आहेत. याच्यामध्ये पाहू शकता की अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे कोणती, आधार कार्ड लागेल, जातीचं प्रमाणपत्र लागेल, रहिवासी पुरावा, त्यानंतर पाहू शकता की वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, 12वीची गुणपत्रिका, पदवीचे प्रमाणपत्र, तसेच B.Ed, D.Ed, B.El.Ed, त्यानंतर BA B.Ed, त्यानंतर BSc B.Ed उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र किंवा गुणपत्रिका लागणार आहे. TET व CTET उत्तीर्ण झाल्याच्या निकालाची गुणपत्रिका देखील सोबत लागणार आहे. दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र जर असेल तर आणि अनाथ असतील कॅन्डिडेट तर त्याचा संबंधित दाखला जोडावा लागणार आहे. तर याचबरोबर अर्ज जो करायचा आहे तो पोर्टलवरती ऑनलाईन करायचा आहे. तर या संदर्भातली लिंक देखील देण्यात आली आहे. तर अर्ज करण्यासाठी 20 तारीख शेवटची असणार आहे. 20 तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अर्ज करण्याची लिंक देखील आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. येथे तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर OTP तुमच्या मोबाईलवरती पाठवलं जाईल. OTP type करून सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की संपूर्ण डिटेल टाईप करण्यासाठीचं पेज ओपन होईल. सर्वप्रथम तुमचं पहिलं नाव, वडिलांचं नाव, आडनाव टाईप करायचं आहे. ॲप्लिकेशन फादर नेम, गार्डियन नेम म्हणजेच पालकांचं नाव टाईप करायचं आहे, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. त्यानंतर जेंडर या टॅबवर क्लिक करून जेंडर निवडायचं आहे. डेट ऑफ बर्थ या टॅबवर क्लिक करून तुमची जन्मतारीख निवडायची आहे. त्यानंतर तुम्ही अनाथ असाल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जर येस म्हटलात तर संस्थात्मक किंवा संस्थाबाह्य असे ऑप्शन पाहायला मिळतील, नो म्हटलात तर ऑप्शन स्किप होतील. त्यानंतर लक्षात घ्या की तुमच्याकडे कुठली डिझॅबिलिटी आहे का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. येस म्हटला तर येथे संपूर्ण डिटेल माहिती द्यावी लागणार आहे. यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून सोशल कॅटेगरी या टॅबवर क्लिक करून तुमची कॅटेगरी निवडायची आहे. यामध्ये OBC, VJA, NTB, NTC आणि NTD आणि SBC या प्रवर्गातील कॅन्डिडेट फक्त या योजनेकरता अर्ज करू शकतात. यानंतर कास्ट या टॅबवर क्लिक करून येणाऱ्या ऑप्शनमधील तुम्हाला तुमची कास्ट आहे ती निवडायची आहे. कास्ट निवडून झाल्यानंतर येथे पाहू शकता की इन्कम ग्रुप नॉन क्रिमिनल या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर न चुकता टाईप करायचा आहे. नॅशनॅलिटी इंडियन आल्याचं पाहायला मिळेल. डोमासाईल या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर पाहू शकता की पुढे राज्य आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर प्रेझेंट ॲड्रेस याच्यामध्ये सर्वप्रथम तुमचा डिस्ट्रिक्ट आहे तो निवडायचा आहे. डिस्ट्रिक्ट निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला येथे तालुका आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर विलेज आणि सिटी तुम्हाला नाव टाईप करायचं आहे. हाऊस नंबर, वॉर्ड नेम, त्यानंतर रोड, पिनकोड ही संपूर्ण माहिती तुम्हाला टाईप करायची आहे. सर्व माहिती सेमच असेल म्हणजे तात्पुरता ॲड्रेस आणि कायमस्वरूपी ॲड्रेस आणि तात्पुरता ॲड्रेस जर सेमच असेल तर येथे या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. येथे तुम्ही अल्टरनेट मोबाईल नंबर देऊ शकता. ईमेल ID तुम्हाला येथे टाईप करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की एज्युकेशन डिटेल टाईप करण्यासाठीचं पेज ओपन होईल. 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशन अशी संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. याच्यामध्ये नेम ऑफ स्कूल, त्यानंतर बोर्ड युनिव्हर्सिटीचे नाव, कधी उत्तीर्ण झाला ते वर्ष निवडायचं आहे, एकूण किती गुण मिळाले, त्यानंतर एकूण किती गुणांची परीक्षा होती, त्यानंतर एकूण किती गुणांची परीक्षा होती, किती गुण मिळाले आणि पर्सेंटेज आपोआप आल्याचे पाहायला मिळतील. 12वीचे मार्क्स देखील याप्रमाणे टाईप करायचे आहेत. नाव शाळेचं टाईप करायचे आहे, त्यानंतर बोर्ड युनिव्हर्सिटीचं नाव, त्यानंतर कधी उत्तीर्ण झाली परीक्षा ते येथे तुम्हाला निवडायचं आहे. टोटल मार्क्स किती होते, त्यानंतर किती गुण तुम्हाला मिळालेले आहेत, संपूर्ण माहिती टाईप करून पुढे पर्सेंटेज आल्याचे पाहायला मिळतील. ग्रॅज्युएशन देखील नेम अँड प्लेस आहे, तर येथे पाहू शकता की ग्रॅज्युएशन जे आहे त्याचं युनिव्हर्सिटीचं नाव, नेम, तर ग्रॅज्युएशन आहे यामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, तर याचं नेम तुम्हाला टाईप करायचं आहे. बोर्ड युनिव्हर्सिटी आहे, त्यानंतर सिलेक्ट इयर आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर एकूण किती गुणांची परीक्षा होती आणि किती गुण मिळाले संपूर्ण माहिती टाकून शेवटी तुम्हाला पर्सेंटेज आल्याचे पाहायला मिळतील. तर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजेच अदर क्वालिफिकेशन डिटेल. यामध्ये TET 1, CTET 1 किंवा TETचा दुसरा पेपर, CTETचा किंवा B.Ed परीक्षा उत्तीर्ण असाल तर तुम्हाला इथे फॉर्म भरता येणार आहे. तर पहिल्या पेपरचं जर कोचिंग तुम्हाला घ्यायचं असेल, प्राथमिक गटासाठी असेल तर सिलेक्ट 1 या ठिकाणी TET paper घेऊ शकता, CTET paper घेऊ शकता. त्यानंतर कधी उत्तीर्ण झाला तो ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर एकूण किती गुणांची परीक्षा होती आणि किती गुण मिळालेले आहेत आणि पर्सेंटेज असे संपूर्ण माहिती येथे आल्याची पाहायला मिळणार आहे.
त्यानंतर येथे पाहू शकता की TETचा जो दुसरा पेपर आहे, जे माध्यमिक गटांसाठी अर्ज करणार आहेत तर यांना हा दुसरा पेपर देणे बंधनकारक आहे. तर अशा प्रकारे येथे पण तुम्हाला माहिती भरायची आहे. तर त्यानंतर B.Ed किंवा BPEd याच्यामध्ये उच्च माध्यमिक गटांसाठी आहे. यामध्ये name of coaching, board university, कधी उत्तीर्ण झाला ते, त्यानंतर एकूण गुण किती गुणा, एकूण किती गुणांची परीक्षा होती, 150 मार्क्स येणार आहेत आणि त्यानंतर किती गुणांची आणि किती गुण मिळाले आणि पर्सेंटेज अशी संपूर्ण माहिती टाईप करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे यानंतर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचं पेज ओपन होईल. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहे. सगळे डॉक्युमेंट JPG, JPEG फॉर्मॅटमध्ये असले पाहिजे, 200 KBच्या आतमध्ये फाईल असली पाहिजे. यानंतर तुमची सही अपलोड करायची आहे. त्यानंतर आधार कार्ड आहे त्याची दोन्ही साईडच्या कॉपीज अपलोड करायच्या आहेत. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे, व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट किंवा डोमासाईल सर्टिफिकेट देखील लागणार आहे. याचबरोबर पाहू शकता की याचबरोबर 10वीचं मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट तुम्हाला ॲड करायचं आहे. त्याचबरोबर 12वीचं मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. याचबरोबर डिग्री सर्टिफिकेट किंवा मार्कशीट अपलोड करायचे आहे. त्यानंतर CTET संदर्भात म्हणजे TET किंवा CTET यापैकी जी परीक्षा उत्तीर्ण आहात ते तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. जे यामध्ये उच्च माध्यमिक जर कॅन्डिडेट असतील तर यांना इथे पाहू शकता की सवलत असणार आहे. TET नसेल तर केवळ उच्च माध्यमिक 10वीपासून त्याच्यावरती जे वर्ग आहे तर यांच्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण कागदपत्र अपलोड करून झाल्यानंतर complete your form to final submit या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचा फॉर्म सबमिट होईल. फॉर्मचे प्रिंट काढून ठेवायचे आहे किंवा PDF form जो आहे तो सेव्ह करून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे महाज्योतीमार्फत शिक्षक भरती परीक्षा tait 2025 तर याचं जे 4 महिन्यांचं मोफत कोचिंग आहे तर याची नोंदणी कशी करायची याची संपूर्ण माहिती आपण पाहिली. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.